नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत लवकरच नवीन भरतीची जाहिरात जी आहे प्रकाशित केली जाणार आहे. या संदर्भात नवीन आकडेवारी, महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, राज्यातील एकूण भरलेली, त्याचबरोबर मंजूर असलेली आणि रिक्त असलेली पदे मार्च दोन हजार चोवीस अखेर वनरक्षक या पदासाठीची माहिती उपलब्ध झालेली आहे. पाहू शकता, गटक संवर्गातील वनरक्षक या पदासाठीच्या एकूणची सरळ सेवा भरती अंतर्गत भरलेली पदे आहेत. यामध्ये नऊ सातशे पासष्ट यामध्ये मंजूर पदोन्नती पदे आहेत, म्हणजे मंजूर पदे सरळ सेवासाठी नऊ सातशे पंच्याऐंशी इतके आहेत. यामध्ये पदोन्नतीची पदे झिरो असून एकूण पदे नऊ सातशे पंच्याऐंशी इतकी आहेत. यामध्ये सरळ सेवा भरतीसाठीची आठ हजार एकशे एक आणि पदोन्नती झिरो असून भरलेली पदे यामध्ये पाहू शकता मंजूर होती नऊ सातशे पंच्याऐंशी, भरलेली पदे एकूण आठ हजार एकशे एक इतकी आहेत. यानंतर रिक्त पदांची माहिती पाहू शकता, सोळाशे चौऱ्याऐंशी सध्याची रिक्त पदे आहेत. तर सोळाशे चौऱ्याऐंशी एकूण रिक्त पदांसाठी, त्याचबरोबर जी वनरक्षकसाठीची ही पदे आहेत वनरक्षकसाठीची आणि वनसेवकसाठीची सहा ते सात हजार जागांसाठीची भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाऊ शकते. वनरक्षकसाठी पाहू शकता सोळाशे चौऱ्याऐंशी जागा मार्च दोन हजार चोवीस अखेर रिक्त आहेत. मार्च दोन हजार चोवीस अखेर सोळाशे चौऱ्याऐंशी जागा या वनरक्षक या पदासाठीच्या रिक्त आहेत. आणि यामध्ये वनसेवक हे जे पद आहे या वनसेवक या पदासाठी जवळजवळ सहा ते सात हजार जागा रिक्त आहेत. तर यासाठी एकूण टोटल मिळून आठ सहा ते सात ते आठ हजार जागांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे ही राबवली जाऊ शकते. वनरक्षक वनसेवक या पदांसाठीची लवकरच जाहिरात येऊ शकते. या अगोदरची वन वनसेवक या पदासाठी वनसेवक आणि वनमजूर पदासाठीची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये बैठकासुद्धा वनसेवक वनरक्षक पदासाठीची महापौर महाराष्ट्राचे जे वनमंत्री आहेत यांच्या अंतर्गत सध्या सुरू आहेत आणि लवकरच ती जाहिरात जी आहे ही जाहीर केली जाऊ शकते. यानुसार शासन निर्णय महसूल व वन विभाग यानुसार पाहू शकता अन्वये विशेष व्याघ्र दलातील वन निरीक्षक संवर्गातील पदे वनरक्षक संवर्गातील समायोजित करण्यात आलेली असल्याने वनरक्षक संवर्गांमध्ये नऊ सहाशे सत्याहत्तर आणि एकशे आठ इतकी म्हणजे नऊ सातशे पंच्याऐंशी इतकी पदे दर्शवण्यात आलेली आहेत. तर वनरक्षक पदासाठी रिक्त पदे यामध्ये देण्यात आलेली आहेत. मार्च दोन हजार चोवीस अखेर सोळाशे चौऱ्याऐंशी इतकी पदे रिक्त आहेत आणि यासाठी लवकरच जाहिरात जी आहे ही जाहीर केली जाऊ शकते. या पद्धतीने महत्त्वाची माहिती आहे. वनसेवकसाठी सुद्धा अशाच पद्धतीने या अगोदर रिक्त जागांची माहिती, त्याचबरोबर विभागानिहाय वनवृत्तानिहाय यांची जी एकूण रिक्त जागांची जी बिंदू नामावली आहे लवकरच अपडेट केली जाईल आणि सुधारित जाहिरात आहे जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.